हॉटेल स्टाईल आज आपण घरामध्ये झणझणीत आणि तरेबाज असा मटन रस्सा बनवणार आहे. त्याचबरोबर ना आपण ग्रेव्हीदार असं मटणही बनवणार आहे. हॉटेल स्टाईल ग्रेव्हीदार मटण बनवण्यासाठी आपल्याला वाटण कसं तयार करायचं आहे ही सर्व माहिती ना आपण या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. झणझणीत आणि तरेबाज असताना आज आपण मटण रस्सा आणि ग्रेव्हीदार असं मटण बनवणार आहे. त्यासाठी इथं मटण घेतलेलं आहे आपण आणि मटण घेतानाच बघा मी 750 ग्रॅम एवढं मटण घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला ना दोन पाण्याने हे मटण चांगलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. मटण स्वच्छ झाल्यानंतर मगच त्याच्यामध्ये आपण 1 चमचा एवढी हळद घालून घेणार आहे. हळद घातल्यानंतर हळद आपल्याला मटणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हळद मटणामध्ये मिक्स झाल्यानंतर मग आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये लसूण, जिरं, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून ना हे वाटण तयार करून हे मटणामध्ये मिक्स करून घेतलं. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला ना दही मिक्स करायचं आहे. दह्यामुळे काय होतं, रस्सा भाजी थोडीशी दाटसर अशी होते आणि ग्रेव्ही पण मटण छान होतं, त्याच्यामुळे आपण दही घातलेलं आहे. दह्यामध्ये 10 मिनिट एवढं आपल्याला मटण मुरवायचं आहे. तोपर्यंत ना इकडं आपण गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेलामध्ये एक पळी एवढा पण तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आणि नंतर मग त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालून ना कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला ना तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. फ्लेवरसाठी ना इकडं आपण दालचिनी घालून घेणार आहे. दालचिनीमुळे काय होतं, मटण रश्श्याला पण छान असा फ्लेवर येतो आणि ग्रेव्हीला पण छान असा फ्लेवर येण्यासाठी आपण इथं दालचिनी घातलेली आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला चरबीही घालून ना चरबी तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. चरबी भाजल्यानंतर मग इथं आपण जे मटण मिक्स करून घेतलं होतं ना ते आता मटण आपण तेलामध्ये घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये घातल्यानंतर मटण आता आपल्याला ना चांगलं परतून घ्यायचं आहे. तेलामध्येच आपण इथं चांगलं मटण पहिल्यांदा परतून घेणार आहे. 2 ते 3 मिनिट चांगलं तेलामध्ये परतवलं ना मटण तर मटण आळणी खायलाही छान लागतं. त्याच्यामुळे आपल्याला तेलामध्येच हे मटण जास्त वेळ परतून घ्यायचं आहे. आणि नंतर मग त्याच्यावरती नाही तर घमेलामध्ये आपण पाणी ठेवून ना हे मटण आता आपण शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मटण शिजवण्यासाठी लो ठेवायची आहे. 15 मिनिटानंतर आपण चेक करतोय तर मटणाला पण बघा पाणी सुटलेलं आहे मिठाचं. असं मिठाच्या पाण्यात जर मटण शिजलं ना तर मटण चवीलाही छान लागतं आणि लवकर शिजल्याही जातं. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा ना एक अर्धा तास मटण मिठाच्याच पाण्यामध्ये शिजवणार आहे आणि घमेलं नंतर मी तसंच ठेवलेलं आहे पाण्याचं गरम होण्यासाठी. आणि नंतर बघा आपण 15 मिनिटांनी घमेलं उचललेलं आहे.
मटण आणि आपण मिठाच्याच पाण्यामध्ये शिजवून घेतोय. नंतर अर्धा तासानंतर बघा इथं आता आपण ना जे घमेलामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ना ते पाणी आता आपण मिठाच्या मटणामध्ये आपण ना गरम पाणी ओतून घेतलं आणि नंतर मग त्याच घमेलामध्ये भरपूर असं पाणी घालून अर्धा तास एवढं आपण मटण शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करूया मटणाला आणि ग्रेव्हीला लागणारं. वाटणासाठी आपण इकडं तवा ठेवून घेतला. तव्यामध्ये आपण मीडियम साईजचे कांदे 3 चिरून घेतले होते ना ते भाजण्यासाठी घेतलेले आहे. त्याच्यात तेल घालायचं आणि हा कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा आहे. जास्तही आपल्याला डार्क नाही करायचा, ब्राऊन कलर येईपर्यंतच हा कांदा भाजायचा आहे. कारण आपण मटन ग्रेव्हीसाठी करतोय ना त्याच्यामुळे आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंतच हा कांदा भाजायचा आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये खसखस घालून खसखस पण आपण चांगली परतून घेतली. किसलेलं खोबरं, 4 ते 5 काजू आणि फ्लेवरसाठी आपल्याला विलायची घालायची आहे. काजूमुळे काय होतं, भाजी ना ग्रेव्ही मिळून येते, त्याच्यामुळे आपण काजू घातलेला आहे. आणि वाटण थंड झाल्यानंतर ते वाटण ना आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरलं, त्याच्यामध्ये पाणी घालून आता आपण हे वाटण तयार करून घेणार आहे, जे आपण रस्सा भाजीसाठी पण वापरणार आहे आणि ग्रेव्हीसाठी पण हेच वाटण वापरणार आहे. एक तास ना आपण इकडं मटण शिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला चेक करायचं आहे मटण शिजलं की नाही. त्यासाठी बघा मी पळीमध्ये मटण घेतलेलं आहे. आता आपण चेक करूया. तर बघू शकता एकदम मौसूद असं मटण शिजलेलं आहे. असंच आपल्याला ना मटण शिजवून घ्यायचं आहे. आणि जे आळणी रश्श्यावरचा कटाचा भाग आहे ना तो आपण काढून घेणार आहे. नंतर आपण ना ह्याच्यामध्येच ना वाटण भाजून घेणार आहे. त्याच्यामुळे मी आळणी रश्श्यावरचा कटाचा भाग पूर्ण काढून घेतलेला आहे आणि जे घमेलामधलं गरम पाणी होतं ना ते ओतून घेतलेलं आहे. आता आपण पातेल्यामध्ये ना आळणी रस्सा ओतून घेणार आहे, त्याची आपण मटणाची आमटी बनवणार आहे. आणि इथं बघा आपण एका घमेलामध्ये सुकं मटण काढून घेतलेलं आहे, म्हणजे आळणी मटण काढून घेतलेलं आहे. त्याचं आपल्याला ना ग्रेव्ही टाईप भाजी बनवायची आहे ना, त्यामुळे इथं आपण हे मटण काढून घेतलेलं आहे आणि रश्श्याचं आपण आमटी बनवतोय. त्यासाठी इकडं आपल्याला काय करायचं आहे, पातेलं घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये आपण तेल घालून त्याच्यामध्ये 2 तेजपत्ते आणि थोडासा हिंग, घरचा मसाला आपण 1.5 चमचा एवढा तेलामध्ये घालून घेणार आहे आणि तेलामध्ये तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तेलामध्ये मसाला मिक्स झाला की नंतर जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ना त्याच्यामधलं मी भरपूर वाटण ना ग्रेव्हीला वापरलेलं आहे आणि रश्श्याला आपण थोडंसंच वाटण वापरणार आहे. ग्रेव्हीला आपल्याला वाटण जरा जास्त वापरायचं आहे, त्याच्यामुळे आपण इथं जास्त वाटण घेतलेलं आहे. वाटण चांगलं आपण ना तेलामध्ये भाजून घेणार आहे आणि जे आळणी रश्श्यावरचा आपण कट काढला होता ना तोही वाटणामध्ये घालून घेतलेला आहे. वाटणामध्ये घालून घेतला ना वाटणाला छान असं तेलही सुटतं आणि आपण आता त्याच्यावरती एक झाकण ठेवून ना वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. वाटण चांगलं आपल्याला एक 5 ते 6 मिनिट एवढं शिजवून घ्यायचं आहे. आता 6 मिनिटानंतर बघा इथं आपण झाकण काढलेलं आहे. वाटणाला पण छान असं तेल सुटलेलं आहे. असं आपल्याला ना वाटणाला चांगलं तेल सुटू द्यायचं आहे.
वाटण पण बघा छान असं भाजून निघलेलं आहे. आता भाजलेल्या वाटणामध्ये जे आपण सुकं अळणी मटण ठेवलं होतं ना ते आता आपण मटण घालून घेणार आहे. मटण आता आपल्याला ना चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि आपल्याला थोडंसं ना चवीनुसार मीठही घालून घ्यायचं आहे, कारण मीठ सगळं रश्श्यामध्ये उतरतं ना, त्याच्यामुळे आपल्याला ग्रेव्हीला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आपले बघा ग्रेव्ही टाईप मटणही तयार झालेलं आहे. आता आपण ना गॅसवरती आपण पातेलं ठेवलं आणि पातेल्यामध्ये आपण बघा तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये एक तेजपान आणि घरचा मसाला आपण एक चमचा एवढा घालून घेतलेला आहे. मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे आणि जे राहिलेलं वाटण आहे ना ते आता आपण रश्श्यासाठी वापरतो इकडं. तर वाटण आपण मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहे. वाटणात आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि जे आपण आळणी तेल काढलं होतं ना तेही आपण आता इथं वाटणामध्ये घातलेलं आहे. वाटण बघा आपण इकडं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीरही घातलेली आहे आणि जो आळणी रस्सा होता ना तो आता आपण वाटण भाजल्यानंतर ओतून घेतलेला आहे. आता रश्श्याला आपल्याला काय करायचं आहे, एक उकळी येऊ द्यायची आहे आणि रस्सा चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी चोळून आपण कसुरी मेथी घालणार आहे. थोडीशी कसुरी मेथी घातली ना रश्श्याला तर रश्श्याला टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे आपण थोडीशी चोळून इथं कसुरी मेथी घातलेली आहे आणि रस्सा आपण एक 5 मिनिट एवढा शिजवून घेतलेला आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालणार आहे. गरम मसाला जर तुम्हाला रश्श्यामध्ये आवडत असेल ना तरच गरम मसाला घालून घ्यायचा आहे, नाहीतर असाही रस्सा खूप छान लागतो. आता इकडं आपला रस्साही तयार झालेला आहे आणि आपण इकडं ग्रेव्ही टाईप असं मटणही तयार करून घेतलेलं आहे. ग्रेव्ही टाईप आपलं हॉटेलसारखं हे मटण तयार झालेलं आहे. ग्रेव्ही पण बघा छान अशी मिळून आलेली आहे, कारण आपण त्यात 4 ते 5 काजू घातल्यामुळे ना ग्रेव्ही छान अशी मिळून येते आणि भाजी खायलाही खूप छान लागते. नक्कीच या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. आता आपण ताटामध्ये ना मस्त अगदी बाजरीची भाकरी घेतलेली आहे आणि आपण हे मटण ग्रेव्ही टाईप मटण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही हे मटण ना बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर पण खाऊ शकता. मस्त अगदी मटन ग्रेव्ही, मटन रस्सा आणि तसाच आपण आळणी रस्सा घेतलेला आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. जर व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.